त्या तुम्ही सगळ्या बाहेर काढायला पाहिजेत. आपल्याला जन्म एकदाच असतो, आत्ता नाही परत करू असं आपल्याला होत नाही. ज्या साठ वर्षाच्या माझ्या मला भगिनी असतील त्यांनी किती संसारासाठी खस्ता खाल्ल्या असतील, त्यांचं रिटायरमेंट आलं आता तरी सुद्धा आपल्या मनातली एक सुद्धा भावना त्या बोलून दाखवत नाहीत कुणाला, की ते मनातच ठेवतात. पण आज तुम्हाला चांगल्या पद्धतीनं संधी आहे तर तुम्ही सगळ्याजणी तुमच्या संधीचा फायदा करून घ्या आणि तुम्ही खेळा इथं. आज मी सगळ्यांना खरोखरच या घागरे सरांचं मी आभार मानते की एवढ्या मोठ्या म्हणजे एवढ्या छोट्या गावात सुद्धा येऊन या खेळाची संकल्पना मॅडमना सांगितली आणि मॅडमनी सगळ्या महिलांना ती संधी देण्याचा उपयोग केला. त्यासाठी तर आपण सर्व महिला आज या ठिकाणी मोठ्या संख्येने आलात आणि तुम्ही सगळ्यांनी आमचं चांगल्या प्रकारे स्वागत केलं, त्याबद्दल एकदा सगळ्यांचं मी मनापासून आभार मानते. आज या ठिकाणी आम्हाला येण्याची तुम्ही संधी दिली. खरोखरच आपण बघितलं तर मी थोडंसं आम्ही राजकीय दृष्ट्या थोडंसं ह्याला एक झालर असली पाहिजे. खरं आपण बघितलं तर आपल्या तालुक्याचे जे लोकप्रिय आमदार आहेत त्या आमदारांनी खूप मोठ्या कोटीनं निधी आणला, आपल्या शिराळा तालुक्याचा विकास केला. आपल्याला हे सगळ्या महिला भगिनींना माहीत असलं पाहिजे. पुरुषच फक्त उद्घाटनाला जातात, महिला कधीही घराच्या बाहेर पडत नाही. पण एका पदावरती असताना आपल्याला त्या पदाची जबाबदारी स्वीकारताना सगळ्यांनीच त्यामध्ये भाग घ्या आणि सगळ्यांचाच आपण अभ्यास केला पाहिजे. एक आपले जीवन जगत असताना आपल्याला सगळ्या गोष्टी यायलाच पाहिजे, सगळं माहीत असायला पाहिजे. आज एकविसाव्या शतकातून जात असताना महिला घराच्या बाहेर पडल्या इतकंच होत नाही, तर त्यांना सगळ्या जगाची पण ओळख झाली पाहिजे. या संकल्पनेतून भाऊंच्या माध्यमातून, मानसिंग भाऊंच्या माध्यमातून आपण खेळ पैठणीच असेल, जागर मंगळागौरीचा असेल, या पद्धतीनं खेळ कार्यक्रम घेत आलो. पण ह्या पाच सहा वर्षामध्ये ज्यावेळेस साधनाताई आपल्या ह्या प्रवाहामध्ये आल्या तेव्हापासून त्यांच्या कल्पनेतून आम्ही भरपूरच कार्यक्रम घ्यायला लागलो. आज नवदुर्गा सन्मान सोहळा असेल किंवा लावणीसारखा मोठा कार्यक्रम असेल, आपल्या तालुक्यामध्ये लावणी तर कधीच झाली नव्हती. पूर्वीपासून आपल्यावर पगडा असणाऱ्या पुरुषांनीच फक्त लावणी बघायची, महिलांनी फक्त केली तर चालते पण आपल्या घरातल्या महिलांनी ती लावणी बघायची नाही असं होतं. पण साधनाताई आपल्या तालुक्यामध्ये ह्या प्रवाहामध्ये आल्या आणि त्यांनी हे सगळं मोडीत काढलं. महिला लावणी करते तर महिला बघू शकते, त्यासाठी आपण मोठ्या संख्येने मोठ्या संख्येने त्यांनी कार्यालयात या कार्यक्रमाचं नियोजन केलं. एवढंच करून थांबला नाही तर शिराळा तालुक्यामध्ये झाडू मारणाऱ्या महिलांचा सुद्धा मान सन्मान केला त्यांनी. आशा वर्करांनी ज्या कोविड कोविडचा काळ आला आपल्याला मोठा, त्या का काळामध्ये महि आशा वर्करनी पण चांगलं काम केलं, त्यांचाही मान सन्मान केला. अशा पद्धतीनं आपण चांगल्यात चांगले कार्यक्रम करून आज आपल्या तालुक्याचा विकास केला. त्या विकासामध्ये मॅडमचा मोठा वाटा आहे महिलांमध्ये काम करा करण्यासाठी, तर भाऊंचा पण खूप मोठा वाटा आहे. जर वीस वर्षापूर्वीचा जर आपण शिराळा तालुका बघितला असता, वीस वर्षानंतर आत्ताचे रस्ते असतील, समाज मंदिर असतील, गावातले काही रस्ते असतील, मोठी प्र शिराळामध्ये प्रशासकीय इमारत आहे आणि उपजिल्हा रुग्णालय मोठं शंभर बेड आहे. अशा प्रकारची ही सुधारणा विकासाचं काम केलं असेल तर हे भाऊ भाऊनीच केलं. आज यापुढे सुद्धा मी तुम्हाला सांगतो, इतक्या मोठ्या काम करणाऱ्या नेत्यांच्या पाठीमागं खंबीरपणे आपण मोठ्या संख्येने उभं राहिलं पाहिजे असं मी सगळ्यांना सगळ्यांच्या पुढे अपेक्षा व्यक्त करते. आणि जास्त न बोलता तुम्ही ज्या कार्यक्रमासाठी आज आलाय, आतुरतेने वाट पाहत पाहताय, तो कार्यक्रम आता चालू होईल. पण तुमच्या सगळ्या ज्या कार्यक्रमाला महिला भाग घेणार आहेत त्यांना मी खूप खूप शुभेच्छा देते आणि थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
हॅलो, धन्यवाद वहिनी साहेब. यानंतर मान्यवरांना एक विनंती आहे, आमच्या टाकवे हायस्कूलचे सर्व शिक्षक स्टाफ यांच्याबरोबर आपला एक फोटो घ्यायचा आहे. एक दोन मिनिटासाठी जर खाली आला तर अगदी व्यवस्थित फोटो येईल. त्याचबरोबर या इथं नाही बरोबर, इथं फोटो बरोबर येतो. जे आज ले लेझिम मंडळ सादर केलं त्या लेझिम मंडळ कलाकारांसाठी आयोजक.